Hello friend, Sanchi's Rangoli and Baking या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कशा आहात माझ्या मैत्रिणींनो? अहो आपण छानच असणार. अहो ताई, आत्ता हिवाळा सुरू झाला आहे आणि कुणाचे केस गळत आहेत तर कुणाची हाडे दुखत आहेत, तर म्हणून आज आपण बनवणार आहोत अंजीरचे लड्डू. तर त्यासाठी मी एका बाउलमध्ये गरम पाणी घेतलं आणि त्यामध्ये एक पाव अंजीर भिजत घातलेला आहे आणि तव्यावरती एक वाटी शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घेतले आणि त्यांची साल काढून घेतली. इथे मी काही ड्राय नट्स घेतलेले आहेत, तर त्यामध्ये घेतलेलं आहे काजू, बादाम, पिस्ते आणि अक्रोट. मग घेतलेला आहे शेंगदाणे, खोबरा किस, चिया सीड्स, तीळ, जवस आणि खसखस. आता मी घेतलेला आहे इथे सूर्यफूल, पंपकिन सीड आणि मगजबी आणि काळा आणि पिवळा मनुका. या सगळ्यांपासनं आपण सुंदर असे लड्डू बनवणार आहोत. तर मी पॅनमध्ये सर्वात आधी घेतलेला आहे खोबरा आणि त्याच्यावरती एक वाटी तीळ, एक वाटी जवस आणि थोडेसे चिया सीड्स आणि खसखस टाकून खोबऱ्याचा कलर न चेंज होऊ देता छान त्याला मस्त असं भाजून घेतलेलं आहे. हे भाजून झालं की याच्यानंतर आपण पंपकिन सीड, चिया सीड आणि मगजबी हे सुद्धा भाजून घेणार आहोत बिना तूप टाकता. त्याच्यानंतर आपण घेणार आहोत काजू, बादाम, पिस्ते आणि अक्रोट. यालासुद्धा मी छान बारीक बारीक चॉप करून घेतलेला आहे आणि यालासुद्धा बिना तूप टाकता छान मस्त असं भाजून घेतलेलं आहे. या सगळ्या वस्तू आपण बिना तुपावर भाजलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आत्ता आपण इथे अंजीर मिक्सरवर छान मस्त असं पेस्ट करून घेतलेली आहे बिना पाणी टाकता. आता याच्यावरती पिवळा आणि काळा मनुका टाकून याला छान घट्ट होईस्तोवर आपण परतून घेऊया. आता हे परतून झालं की याच्यामध्ये वेलदोड्याची आणि जायफळाची पूड टाकून घेऊया आणि याची पूड टाकून छान याला मिक्स केलं की आपण भाजून ठेवलेले सगळे ड्रायनट्स टाकणार आहोत याच्यावरती आणि हलक्या हाताने या सगळ्या वस्तूला आपण छान असं मिक्स करणार आहोत. हे मिक्स करता करताच गार होतं कारण आता थंडी आहे. आणि मग अशा प्रकारे याचे आपण सुंदर असे लाडू वळणार आहोत. बघू शकता आहात, लाडू बनवायला खूप सोपे आहेत आणि खायला तर त्याहून टेस्टी आहेत. चला तर परत एकदा आपण बघूया की लाडू कसा वळायचा तो. अशा प्रकारे आपण सगळेच्या सगळे लाडू वळून घेऊया आणि या हिवाळ्यामध्ये या लाडवाचा आपण आस्वाद घेऊया. चला तर कोण कोण बनवणार आहेत माझ्या मैत्रिणी हे असे सुंदर लड्डू बनवा आणि मला नक्की कमेंट करा. आणि माझ्या जर रेसिपीज जर आपल्याला आवडत असतील तर नक्की आपण माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. बाय.